प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी अमरावती लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांना पाडण्यासाठी आणि प्रहार पक्ष उमेदवार निवडून येण्यासाठी बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाचे अधिकृत उमेदवारी दिनेश बूब यांना दिली आहे.
फक्त प्रहार पक्षाची नसून सर्व पक्षीयांच्या कार्यकर्त्याच्या मनातली उमेदवारी आहे.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने दिनेश बूब यांना निवडून कसे आणावे यासाठी तालुकास्तरीय कार्यकर्त्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
काही जे काही तानाशाही आहे, हम बोले जो कायदा असं म्हणण्याचं सांगायचा, त्यांना सांगायचं का बाबासाहेब आंबेडकरचं संविधान अजून बाकी आहे, हे सांगण्याची खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्यावर वेळ आली आहे. पैसा आहे, नेता आहे, पैसा आहे, सत्ता आहे आणि दुसऱ्या इकडे फक्त सेवा आहे. बच्चू कडू जे काही आमदार झालं असेल ते फक्त रुग्णसेवेतूनच झालं. कोण प्रचाराला आला आमच्या? 4 वर्ष 4 वेळेस निवडून आलोय. कोणत्या पार्टीचा पाठिंबा घेतला का आम्ही? आम्ही कधी आम्ही पाहतो अशी गुलामी स्वीकारली का आपण? कधीच नाही. आम्ही पळणं कबूल केलं पण पाठिंबा नाही घेतला. डुबलं तरी चालेल. आता या निवडणुकीमध्ये आपण लढणारच नव्हतोय. दिनेश बुबनं नाही म्हटलं असतं तर आम्ही दुसरा उमेदवार उभाच केला नसता. पण एक कार्यकर्ता कित्येक वर्षापासून लढतं, कित्येक वर्षापासून काम करतंय. ज्यांनी बेमानीनं पैसे झाले ते खासदार झाले आणि तुमच्या आमच्यासाठी काम करत असणारा कार्यकर्ता आम्ही सांगतोय, इथून आम्ही उंबरठा पार करत नसल तर ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे, कार्यकर्त्यांनीच ते जिंकून द्यायची आहे. तो कोणत्याही पक्षाचा असो, हा कार्यकर्ता आम्हाला निवडून आणायचा आहे, हे शपथ आम्हाला घेतली पाहिजे. आणि मग इथून गेल्यानंतर फक्त घरी बसू नका, नाहीतर मस्त भाषण ऐका, मस्त झोपून जा. जय जय रामकृष्ण. हा अपमान आमचा नाही, तुमचा होणार आहे. पैसेवाल्याच्या विरोधात काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा हा अपमान होणार आहे. आपण पाहतोय का पैसा किती काही जरी असला पण पोट जर बेमान निघालं तर मायले उपाशी झोपावं लागतं. पोट बेमान निघालं तर पैसा मायची सेवा नाही करू शकत. मायची सेवा करायला अंतर्मन तयार पाहिजे, चांगले विचार पाहिजे.
या मेळाव्यामध्ये प्रहार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू, आमदार राजकुमार पटेल, वसू महाराज, बंटी रामटेके यांच्यासह अनेक प्रहार संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.